नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात एकदा तरी महादेवाच्या पिंडीवरती काळे मिरे का वाय व्हायचे असतात ही माहिती ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. हा उपाय एकदा तरी श्रावण महिन्यात नक्की करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की काही लोक गुप्तपणे श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवरती काळी मिरी का वाहतात, याचे रहस्य कुणाला माहीत आहे का? महादेवाला काळी मिरी का वाहतात, काय घडते? काळी मिरी एक असं शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलेल. तुम्ही तुम्ही सुद्धा नक्की आजमावून पहा. काळ्या मिरीची ताकद तुम्ही कधी विचार केला आहेत का मित्रांनो? श्रावण महिन्यामध्ये काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धतुरा, दूध वाहतात, पण काही ठराविक काही ठराविकच लोक लवंग वाहत लवंग देखील वाहतात. असं का, असं काय आहे बरं? हा गुप्त संकेत आहे, हा उपाय नाही. याला लोकांसाठी ज्यांना महादेवाशी थेट संवाद साधायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अडकलेली कामे, सतत संकट येत असतील तर या उपायाने तुमचं नशीब बदलू शकतं. श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी एका विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी शिवपिंडीवरती वाहिली तर महादेव स्वतः तुमच्या आयुष्यावरती कृपा करतात. शेवटी ते तुम्हाला खास खास देव दिवस आणि ती खास वेळ आणि खरी पद्धत सांगणार आहे, जी आजपर्यंत मी तुम्हाला कोणीही तुम्हाला सांगितलेलं नाही, उघडपणे सांगितलेलं नाही. श्रावण महिना महादेवाची विशेष विशेष म्हणजे श्रावण महिन्यामध्ये शक्तितत्व जास्त जागृत असतं, शिवतत्व जागृत असतं. श्रावण महिना हा महादेवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेव पूजन केल्यास अल्प उपायांनी ते प्रसन्न होतात. या काळात दर सोमवारी शिवलिंगावरती जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल सर्व शिवाला अत्यंत प्रिय आहे. महादेव जो असा देव आहे तो वैराग्याचं प्रतीक आहे, ज्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नकोत, भक्त फक्त भक्तांची फक्त भक्ती हवी. पंचामृत अभिषेक, बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे, पण त्यांच्या याच्या पलीकडे एक रहस्य काय दडलेलं आहे हे कोणाला माहीत आहे का? तर मित्रांनो, काळी मिरी म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक महत्त्व काय? काळी मिरी ही एक औषध आहे. आयुर्वेदामध्ये ती पचन सुधारते, श आपल्या शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी एक शक्ती आहे. काळी मिरी ही उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करत असते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे त्यांची एकाग्रता वाढते, नकारात्मक ऊर्जा दूर राहते. शिव म्हणजे नाशक, ते तामसिक गोष्टींचा नाश करणारे आहे. म्हणूनच काळी मिरी ही त्यांचा वाहण्यामागे अर्थ असा आहे की महादेव आणि काळी मिरी या या जोडणीमागचं रहस्य काय आहे की सगळेच सगळे सगळे गो गोड, थंड, शांत वस्तू देवताला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? तर महादेव हा एक भीषण आहे. काळा तामस भस्म अघोरी तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला ते साधारण देव स्वीकारत नाही. ते प्रिय ते प्रिय आहे धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावरती वाहिल्यावर महादेवाला त्या शक्तीचा नाश महादेव त्यांच्या शक्तीचा नाश करतात. मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? तर धनप्राप्ती होते, थांबलेली कामे पूर्ण होतात, कोर्ट कचोऱ्या, शत्रू बाधा होत दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, धू दृष्टभूत बाधा दूर होते, विवाहित अडथळे येत असतील तर ते दूर होतात. आणि हा उपायसुद्धा या संयमाने केला तर याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी वाहायची याचं गुप्ततंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावण सोमवार सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवसही खूप शुभ आहे. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी सात, नऊ किंवा अकरा दाणे घ्या. कापडात गुंडाळा. शिवलिंगावरती ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मृडाय नमः. मग शांतपणे नमस्कार करून परत या मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना या नक्की चुका टाळा. तुटलेली, फुटलेली, वाटलेली मिरी न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरूच नका. दुसऱ्यांसाठी मिरी वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हा उपाय करू नका. काळी मिरी संदर्भामध्ये पौराणिक संदर्भ असे आहेत की मार्कंडे ऋषी आणि काळी मिरी यांचा काय संबंध आहे? तर मार्कंडे ऋषीच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एक विशिष्ट पूजा पद्धतीने काळी मिरी वापरली आणि ते यमराज स्वतः मागे हरले. यामुळे महादेव प्रसन्न झाले, त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथामध्ये मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आध्यात्मिक फायदे असे आहेत की शरीरातील वात, कफ दूर हो करते, निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आण आणते, थर्ड I तिसरा डोळा जागृत करण्यास मदत करते, उग्र शक्तीपासून संरक्षण मिळतं. स्त्रियांना काळी मिरी वाहू शकतात का? तर हो, पण पवित्र मनाने आणि नियमाने करावं. कपड्याऐवजी साधा पोशाख वापरावा. साध्या कलरचा मासिक पाळी काळात हा उपाय करणं टाळावं. स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण कुटुंबासाठी शंभर टक्के फलदायी ठरतो. तर मित्रांनो, मिरीचा उपयोग कोणत्या राशींनी किती मिरी वापरून करावा? मेष, सिंह, धनु न नऊ मिरी, वृषभ, कन्या आणि मकर या राशींनी सात मिरी प्लस काळ तीळ, मिथुन, तुळा अथवा कुंभ मिरी प्लस कापुराचा तुकडावर क्रशित मीन मिरी प्लस थोडा दूध यांचा वापर करून हा उपाय करावा. काळी मिरी वाहण्यासाठी पाच लक्षणं तुमच्यात आहेत का नक्की पहा. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात का? कामं अडत चालली आहेत का? मनात एक अव्यक्त भीती आहे का? अंगात थकवा आहे का? आळस आहे का? नकारात्मक ऊर्जा ही लक्षणे असतील तर आजच काळी मिरीची शिवपिंडीवर वाहा. याचा गुप्त मंत्र म्हणजे ओम क्रौं काल भैरवाय नमः मम सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा.
हा मंत्र मिरी वाहताना मनातल्या मनात आणायचा. श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेला सोमवार हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणे म्हणजे अमृता समान आहे. काळी मिरी हा केवळ एक मसाला नाही, तर ती एक दैवी शक्ती आणि संकेत मानली जाते, दैवी ऊर्जा मानली जाते. श्रावण महिन्यामध्ये एकदा का होईना हा उपाय तुम्ही जरूर करून पहा. महादेवाला हाक द्या, तो तुमचं नक्की ऐकेल. हा उपाय तुमचं नशीब शंभर टक्के बदलेल. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. जय जय स्वामी समर्थ.